नमस्कार मंडळी, garage marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहताय force citiline. गाडी पाहून घ्या भावांनो, गाडीचा ओव्हरव्ह्यू मी थोडक्यात आज तुम्हाला रिव्ह्यू टाईपमध्येच हा व्हिडिओ आहे असं समजून घ्या. आपण एक जास्त काही व्हिडिओ लांब नाहीत करणार, पण आपला आज मेन मुद्दा आहे या गाडीची ऑन रोड किंमत आणि डाऊन पेमेंट भरून हप्ता किती येईल याबद्दल तुम्हाला माहिती द्यायची आहे. पण मराठीमध्ये याचा कुठं रिव्ह्यू मी पाहिला नव्हता म्हणून रिव्ह्यू घेऊन आलोय. एक दोन कमेंट्स पण आलते की फोर्सच्या सिटी लाईनचा एक व्हिडिओ घेऊन या. तर भावांनो, तुम्ही पाहू शकता गाडीमध्ये आता तुम्हाला पॉवर स्टीअरिंग सुद्धा देण्यात येत आहे. डिजिटल मीटर आलेलं आहे गाडीमध्ये. हे अशा प्रकारचं काही मीटर आहे भावांनो. आमच्या गावाकडील लोकांना त्याच्याशी काही एवढं देणं घेणं नाही, पण तरी पण तुम्ही बघून घ्या. गावाकडे गाजलेली गाडी होती ही फार, पण आता ह्याच्यामध्ये काही प्रीमियम फीचर्स ॲड करण्यात आलेले आहेत, जसे की पॉवर विंडो. हे नॉर्मल गाड्यांसाठी बेसिक आहेत, पण या गाडीकरता ते प्रीमियमच म्हणले जाऊ शकते. पॉवर विंडो आणि सेंटर लॉक सुद्धा तुम्हाला कंपनी फिटेड भेटणार आहे. आता कंपनीकडून गाडीमध्ये सेंटर लॉक देण्यात येत आहे. हा आहे व्हाईट कलर, याच्या आधीचा ग्रे कलर होता. साईड फुटस्टेप जे आहे ते तुम्हाला आता ॲल्युमिनियम मध्ये भेटणार आहेत भावांनो. म्हणजे एखादा वजनदार माझ्यासारखा माणूस बसला ती वाकलीच म्हणून समजायचं. आता सिटी लाईन ची बॅजिंग येत आहे, याच्या आधी फोरची बॅजिंग येत होती. तर कंपनी फुल मार्केटिंग करत आहे गाडीची सध्या. तर घ्यायची का नाही तुम्ही ही किंमत पाहिल्यानंतर ठरवा भावांनो. किंमत मी शेवटला डिस्क्लोज करणार आहे. गाडीचे फेंडर सुद्धा बॉडी कलर मध्ये आहेत. गाडीला थोडासा मर्सिडीज टाईप लुक दिलेला आहे भावांनो. गाडीची किंमत एवढी वाढलेली आहे सध्या, याच्याकडे सध्या नवीन ग्राहक थोडीशी पाठ फिरवत आहेत. पण तुम्ही पाहू शकता फीचर्स पण अनेक युजफुल दिलेले आहेत. युजफुल फीचर्स म्हणजे गाडीमध्ये तुम्हाला आता आरामदायक कुशन देण्यात आलेलं आहे, जे की पहिल्या नॉर्मल कुशन होत होतं त्याच्यापेक्षा क्वालिटी थोडी कुशनची वाढवण्यात आलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही शोरूमला जाताल गाडी पाहायला त्यावेळेस एकदा नक्की बसून पहा, चांगला फील येईल. जसे की आर्टिगा वगैरे गाड्यांमध्ये फोल्डिंग सीट्स येत होते, याच्यामध्ये पुढं समोर तोंड करून सीट असल्यामुळे आतमध्ये जाण्याकरता हे फोल्डिंग सीट आहे मध्ये. हे अशा प्रकारे सीट तुम्ही पाहू शकता. फोल्ड केल्यानंतर तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. हे पहा, हे फोल्डिंग सीट. गाडीचे आज अनेक बरेच युजफुल फीचर्स आहेत ज्याच्यामध्ये आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तुम्ही आधी गाडीचं इंटेरियर पाहून घ्या, कुशनची क्वालिटी बघा. सगळ्यात लास्टच्या रो मध्ये 3 माणसं बसू शकतात, त्याच्या समोरच्या रो मध्ये 2, त्याच्यानंतर परत 3 आणि समोरी 2, एक ड्रायव्हर प्लस एक को ड्रायव्हर. 9+1 म्हणजे 9 पॅसेंजर आणि एक ड्रायव्हर इतकी पासिंग आहे गाडीची 10 माणसाची. 10 सीटर वेरियंट तुम्ही पाहता, AC power steering पाहून घ्या भावांनो इंटेरियर. याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक महत्वाचं फीचर ऍड करण्यात आलेले आहे, ते म्हणजे बेसिकच आहे, पण क्रुझरमध्ये आधीच्या क्रुझरमध्ये ते कंपनीने प्रोव्हाइड केलेलं नव्हतं. ती आहे मित्रांनो सेंटरमध्ये AC vents तुम्हाला देण्यात आलेले आहेत. याला आपण सेंटर AC किंवा तुमच्या पद्धतीने जे पण तुम्हाला नाव द्यायचे तुम्ही देऊ शकता. हा पहा मित्रांनो, मोठ्या साईजचा AC तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे.
ज्या खिडक्या होत्या त्यांना पण थोडंसं वाईड बनवण्यात आलं. खिडकीच्या साईडला तुम्ही बघू शकता ग्रॅब हँडल देण्यात आलेले आहेत, सीटच्या मागं पण आणि साईडला पण. गाडी मुळात 10 सीटर आहे, पण गावाकडचे आमच्यासारखे माणसं तुमच्या माझ्यासारखे 15 पण नेणार. गाडीमध्ये रिव्हर्स पार्किंग सेन्सर सुद्धा आहे, जे की गर्दीच्या ठिकाणी गाडी पार्क करताना फार महत्त्वाचे ठरते. हे एक युजफुल फीचर तुम्ही म्हणू शकता, सिटीमध्ये तुमच्या नक्कीच कामी येईल. गाडीची एक शोरूम किंमत आहे मित्रांनो 16,32,000. त्याच्यामध्ये तुम्हाला शोरूम कडून 22,000 रुपयांचा डिस्काउंट ऑफर केला जात आहे. TR 9,000 रुपये. गाडीचे इन्शुरन्स तुम्हाला 65,000 रुपयाचं करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये 2 वर्षाचं थर्ड पार्टी इन्शुरन्स आणि 1 वर्षाचं फर्स्ट पार्टी इन्शुरन्स तुम्हाला भेटणार आहे. RTO tax 2,35,000 रुपये भावांनो, सर्वात जास्त टॅक्स महाराष्ट्रामध्ये द्यावा लागतो आपल्याला. फायनल किंमत गाडीची 19,18,500 रुपये होते. तर अशा पद्धतीने तुम्ही कॅश घेतली तर एवढ्याला तुम्हाला गाडी पडणार आहे. तुम्ही जर गाडी डाऊन पेमेंटवर घ्यायची ठरवली तर 3 लाख रुपयांचं आपण जर डाऊन पेमेंट केलं तर 16,18,500 रुपये लोन होईल. त्याच्यावरती 9.5% व्याजदर पकडून 7 वर्षाची परतफेड घेतल्यास 26,453 रुपये हप्ता येईल, ज्याच्यावरती तुमचं लास्टपर्यंत व्याज 6 लाख रुपये जाईल मित्रांनो. तर पहा, हाच होता आजचा व्हिडिओ. अशाच व्हिडिओ करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय.